आमदार अमरीशभाई पटेल, आमदार काशीराम दादा यांनी तातडीने अवकाळीचे पंचनामे करून मदत मिळवून देण्याच्या प्रशासनाला सूचना. शिरपूर तालुक्यात अवकाळी वादळी वाऱ्यासह पावसामुळे शेतपिकांचं व शेती उपयोगी साहित्यांचं मोठ्या प्रमाणात नुकसान झालं असून सर्व नुकसानीचे पंचनामे करून शेतकऱ्यांना शासनाकडून नुकसान भरपाई मिळावी यासाठी शिरपूर तालुक्याचे आमदार काशीराम दादा पावरा यांनी तहसीलदार महेंद्र माळी यांना सात मे रोजी पत्र देऊन त्याप्रमाणे प्रशासनाला सूचना दिल्या आहेत. तसेच आमदार अमरीशभाई पटेल यांनीही प्रशासनाला तातडीने पंचनामे करण्याचे आदेश दिले आहेत. शिरपूर तालुक्यात व परिसरात सहा मे दोन हजार पंचवीस रोजी वादळी वाऱ्यासह अवकाळी पाऊस झाल्याने शेतकऱ्यांच्या तोंडाशी आलेला सोन्याचा घास नैसर्गिक आपत्तीमुळे हिरावून नेला आहे. या अवकाळी पावसामुळे शेतकऱ्यांचे केळी, पपई, मका, बाजरी, टरबूज, मूग यांसह अनेक पिकांचे फार मोठ्या प्रमाणात नुकसान झाले आहे. तसेच घरांचे फार मोठ्या प्रमाणात नुकसान झालेले आहेत. काही ठिकाणी रस्त्यावर मोठ्या प्रमाणात झाडे कोलमडून रस्ता देखील बंद झाला आहे. अनेक ठिकाणी काढणीस आलेली पिके आणि फळबागा खराब झाल्या आहेत, ज्यामुळे शेतकरी आर्थिक संकटात सापडले आहेत. वादळी वाऱ्यामुळे पिके जमीनदोस्त झाली आहेत. प्रामुख्याने केळी, पपई, कांदा, मका पिकांचे मोठ्या प्रमाणावर नुकसान झाले आहे. तर काही ठिकाणी वादळी वाऱ्यामुळे पत्र्याची घरं व शेडचे पत्रे उडाले आहेत. तसेच पोल्ट्री फार्मचे शेड उखडून पडले आहेत. आमदार काशीराम दादा पावरा यांनी शिरपूर तालुक्यातील अनेक ठिकाणी शेती पिकांच्या व नुकसान झालेल्या भागाची पाहणी करून प्रशासनाला तातडीने पंचनामे करून या सर्व नुकसानाबाबत लक्ष घालून प्रशासनाने तातडीने अंमलबजावणी करण्याच्या सूचना देण्यात आल्यात. तसेच शासकीय मदत मिळवून देण्याच्या सूचना दिल्यात. स्वतः आमदार काशीराम दादा पावरा यांनी अनेक शेतकऱ्यांच्या बांधावर जाऊन नुकसानग्रस्त शेतकऱ्यांच्या भेटी घेतल्यात. याबाबत संबंधित तलाठी व कृषी विभागानेही तातडीने पंचनामे करून अवकाळी पावसाने बाधित शेतकऱ्यांचा सहानुभूतीपूर्वक विचार करून नुकसान भरपाई मिळवून देण्यासाठी योग्य ती कारवाई करावी असे आदेश आमदार काशीराम दादा पावरा यांनी दिलेत. तसेच नुकसानग्रस्त शेतकरी बांधव व तालुक्यातील नागरिकांना दिलासा दिला. यावेळी आमदार काशीराम पावरा, कृषी उत्पन्न बाजार समिती सभापती के डी पाटील, भाजपा शिरपूर तालुका ग्रामीण अध्यक्ष भरत पाटील, सांगवी मंडळ अध्यक्ष योगेश बादल, भाजपा युवा मोर्चा अध्यक्ष योगेश बोरसे, सरपंच संघटना अध्यक्ष योगेंद्र सिंग सिसोदिया, सरपंच राजेंद्र पाटील, सरपंच बाळासाहेब पाटील, पंचायत समिती माजी उपसभापती जगतसिंग राजपूत, तालुका सरचिटणीस जितू सूर्यवंशी, अनेक पदाधिकारी, शेतकरी, ग्रामस्थ उपस्थित होते. Majha Khandesh news bureau, Shirpur.
आधार धनसिंग राजपूत. माझी पपईची दोन हजार झाड लावलेलं होतं, नुकसान झालेली आहे आणि पीक पाणी करण्यासाठी दादासाहेबने ते आलेले आहे, ते पाहत आहे आता.
साधारणतः किती नुकसान झालेलं असेल तुमचं? आर्थिक नुकसान किती झालं?
ऐंशी टक्का नुकसान झालेले आहे. आता काढण्याचाच टाईम होता पपई.
हा, आर्थिक म्हणजे पैशांचं किती नुकसान झालं?
तीन एक लाख, तीन साडेतीन लाखपर्यंत. अं, मी बाडद्याचा शेतकरी, माझं नाव दीपक साहेबराव पाटील. अं, माझे झाडं लावलेले होते, दोन हजार खोड लावलेले होते. त्याच्यात जवळजवळ फक्त एकच पाडा झालेला होता.
काल झालेल्या अवकाळी पावसाने एवढं नुकसान झालं, किती लाखाचं नुकसान झालं असेल बरं?
हो, जवळजवळ त्या तीन ते साडेतीन लाखापर्यंत गेले.
आमदार साहेब आमच्या ज्या जातोडा, बोरगाव, वनावल, बाळदे या शिवारात काल जो अवकाळी पाऊस झाला त्यामुळे पपई, केळी या नु नुका या पिकांचे प्रचंड नुकसान झालेले आहे. कांदा आणि या नुकसानच्या पाहणीसाठी आमदार साहेब स्वतः आमच्या शेतकऱ्यांच्या बांधावर आलेले आहेत. हा जो आमचा वनावल गट आहे, या वनावल गटातील जवळजवळ सर्वच गावांमध्ये या अवकाळी पावसाचा फटका बसलेला आहे. आमदार साहेबांच्या आता आम्ही विनंती करतोय सर्व शेतकरी आमच्या जातोडा शिवारातील, वनावल शिवारातील की आमच्या या अवकाळी पावसामुळे जो नुकसान झालेलं आहे त्यांना आपण न्याय द्यावा, त्यांना आपण नुकसान भरपाई शासन दरबारी तसं मांडून आम्हाला नुकसान भरपाई द्यावी. पपईचं खूप मोठ्या प्रमाणात मनावर नुकसान झालेलं आहे. तसेच केळी, कांदा या सर्व पिकांचं खूप नुकसान झालेलं आहे. आणि या अवका अवकाळी पावसामुळे शेतकऱ्यांना दिलासा तर आमदार साहेब स्वतः आलेले आहेत बांधावर आमच्या. आम्हाला आशा आहे की आम्हाला काहीतरी याच्यातनं या अवकाळी पावसातनं काहीतरी मदत मिळेल.
गुजर भूपेंद्र बायदास. काल झालेल्या अवकाळी पावसाने आणि वादळामुळे माझ्या शेडचं नुकसान झालं आहे आणि माझ्या शेतात पीक पपई हे पीक होतं, त्याची पाहणी करण्यासाठी स्वतः आमदार साहेब आणि बापूसाहेब आणि योगेंद्र सिसोदिया सर यांनी भेट दिली आणि त्यांनी स्वतः इथून तहसीलदार साहेबांना कॉल करून सांगितले की या शेताचं किंवा या गटाचा पंचनामा करून घ्यावा असं तलाठींना त्यांनी मार्गदर्शन केलं आहे.
साधारणतः किती नुकसान झालेलं आहे तुमच्या या अ, पोल्ट्रीच्या?
साधारणतः माझ्या शेडचं जवळजवळ दीड लाखाचे नुकसान झालेलं आहे.
सहा मेला जो चक्रवादळ आपल्या शिरपूर तालुक्यामध्ये झाला, सहाच्या दरम्यान चक्रवादळ झाला, त्या चक्रवादळामध्ये शेतकऱ्यांचे फार मोठं नुकसान झालेलं आहे आणि गावामध्ये घरांची पडझड झालेली आहे.
त्या दृष्टिकोनातून आपल्या शिरपूर तालुक्यामध्ये मोठ्या प्रमाणात नुकसान झालेलं आहे. शेतकऱ्यांचं नुकसान, केळीचं नुकसान आहे, पपईचं नुकसान आहे, बाजरीचं नुकसान आहे, मूंग असेल, टरबूज असतील आणि कांदा असेल, असे अनेक इतर पिकांचं फार मोठ्या प्रमाणात नुकसान शिरपूर तालुक्यामध्ये झालेलं आहे. आणि त्यामुळे आम्ही आज तहसीलदारांना निवेदन देण्यासाठी शि तहसील ऑफिसमध्ये आलो आणि ते निवेदन आम्ही दिलेलं आहे आणि शासनाला आदेश केलेला आहे की जे जे शेतकऱ्यांचे नुकसान झालेलं आहे त्याला पंच तात्काळ पंचनामा करून शासनाकडे पाठवावे आणि गावागावामध्ये जे घर घरांचे पडझड झालेली आहे त्यांचेसुद्धा पंचनामा करून त्या घरवाल्यांना भरपाई मिळावी या दृष्टिकोनातून आम्ही निवेदन दिलेलं आहे.